श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. बिल्डिंग व घर बांधकामसाठी लागणारे नामवंत कंपनीचे स्टील व सिमेंट आणि इतर सर्व साहित्य मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजे प्रभाकर स्टील. पत्ता: मुख्य शाखा M I D C industry area, lifeline chemical समोर. दुसरी शाखा M I D C industries area, speed readymade, Anantara lawn समोर, अक्कलकोट रोड, सोलापूर. संपर्क क्रमांक नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ व आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ.
प्रभाग क्रमांक तेरा अशोक चौक परिसरात विविध ठिकाणी पाच रस्त्यांच्या मागणीचे पत्र आयुक्तांना चोवीस मे दोन हजार चोवीस रोजी दिले असता आणि त्याचा पाठपुरावा करून नगरोत्थानमधून काही रस्ते मंजूर करण्यात आले. वड्डेपल्ली घर ते पाथरूड घरापर्यंत, मरगू कॉम्प्लेक्स ते प्राध्यापक अजय दासरी घरापर्यंत, तोपूल घर ते जगदंबा हॉटेलपर्यंत, हनुमान मंदिर ते अशोक आडम घरापर्यंत, अशोक आडम ते पोशम्मा मंदिरापर्यंत एकूण पाच रस्त्यांची मागणी केलेली. टप्प्याटप्प्याने या ठिकाणी कामास सुरुवात होईल. सध्या मरगू कॉम्प्लेक्स ते प्राध्यापक अजय दासरी घरापर्यंतच्या रस्त्याच्या कामास सुरुवात झाली आहे, असे निरंजन बोध्दूल यांनी कळवले आहे.
नमस्कार, मी निरंजन बोध्दूल. सध्या आपण उभा आहोत अ, प्रभाग क्रमांक तेरा अशोक चौक परिसरात. हा रस्ता आहे प्राध्यापक अजय दासरी ते मरगू दिव निवास या ठिकाणी या या ठिकाणचा बोर्ड आहे. प्रभाग क्रमांक तेरासाठी चोवीस पाच दोन हजार चोवीस रोजी मी तेव्हाचे आयुक्त माननीय सौ शीतलताई उगले यांना मी पत्र देण्यात आलेले होते की प्रभाग क्रमांक तेरा मधील पाच रस्त्यांचा त्यांना मी प्रस्ताव दिलेलो होतो. त्या पाच रस्त्याचं मी तुम्हाला वाचून दाखवतो. वड्डेपल्ली घर ते पाथरूट घरापर्यंत, मरगो कॉम्प्लेक्स ते अजय दासरी घरापर्यंत, तोपुल घर ते जगदंबा हॉटेलपर्यंत, हनुमान मंदिर ते अशोक आडम घरापर्यंत व पोशम्मा मंदिर ते अशोक आडम घरापर्यंत या पाच रस्त्यांच्या मागणीचं पत्र मी चोवीस पाच दोन हजार चोवीस रोजी माननीय आयुक्तांना दिलेलं होतं. त्यापैकी सध्या वड्डेपल्ली घर ते पाथरुड घरापर्यंतचा रस्ता मंजूर झालेला आहे. मरगो कॉम्प्लेक्स ते अजय दासरी सरांचं आता काम सध्या चालू आहे आणि थोड्या दिवसातच तोपुल घर ते जगदंब हॉटेलपर्यंतचा रस्ता हा रस्ताही चालू होणार आहे. बाकीचे हनुमान मंदिर ते अशोक आडमपर्यंत आणि पोशम्मा मंदिर ते अशोक आडमपर्यंत हा रस्ता अ, प्रलंबित आहे, पेंडिंग ठेवण्यात आलेले आहे. पुढच्या बजेटमध्ये मंजूर होईल. तरी मी या माध्यमातून सोलापूर महानगरपालिका तेव्हाचे आयुक्त माननीय शीतलताई उगले व सध्याचे आयुक्त माननीय सचिन सर ओंबासे यांना अभिनंदन व आभार व्यक्त करतो की आपण प्रभाग क्रमांक तेरामध्ये सध्या तीन रस्ते मंजूर करण्यात आलेले आहे आणि लवकरात लवकर आणि हा रस्ता जो आहे नगर महा सोलापूर ना- महानगरपालिका नगरोत्थान खात्यातून चालू आहे. आणि तसेच मी सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त, तेव्हाचे आयुक्त आणि आताचे आयुक्त, महानगरपालिका प्रशासनाला आभार व धन्यवाद व्यक्त करतो.